भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! भारतीय जनता पार्टीचं, भारतीय जनता पार्टीचं, भारतीय जनता पार्टीचं, अमल महाडिक साहेबांचं. आज अ, आज मी इथे दुपारी अ, आज महाराष्ट्र विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीचा आज निकाल होता. त्या निकालाची जवळजवळ अ, आतुरतेने पूर्ण भारतभर जी वाट पाहिली बघ- पाहत होते, त्याचा आज अ, भारतीय जनता पार्टीचा विजय जो ऐतिहासिक विजय झालेला आहे, त्या विजयामध्ये अ, KHANAPUR TALUKA भारतीय जनता पार्टीतर्फे आज अ, दुपारी अ, खानापूर सर्कल येथे आम्ही तालुका भारतीय जनता पार्टीतर्फे विजयोत्सव साजरा करून तालुक्यामधील विविध भागामधून अ, गावामधून विजयोत्सव साजरा करत आहे. आणि हा आत्ता शेवटचा विजयोत्सव हा नंदगड येथे आम्ही अ, साजरा करत आहे. आणि या खानापूरच्या ज्या खानापूर राहू दे किंवा आमच्या गा- बेळगाव जिल्ह्यामधून जे एक नेते मंडळी होती, त्या नेते मंडळींना पक्षातर्फे अ, प्रत्येक तालुक्यामध्ये, सीमावर्ती भागामधल्या प्रत्येक मतदारसंघामध्ये अ, प्रभारी म्हणून नेमणूक केली होती आणि जबाबदारी दिली होती. ती जबाबदारी आमच्या अ, विविध आमच्या या नेत्यांनी, आम्ही सर्वांनी यशस्वीरित्या पार पाडून अ, भारतीय जनता पार्टीचा अ, झेंडा अ, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पोचून फडकवलेला आहे. अ, त्याचप्रमाणे अ, आम- आमच्या खानापूर तालुक्यामधून आम्ही आमची सर्व पूर्ण टीम प्रचारासाठी दक्षिण कोल्हापूर मतदारसंघामध्ये अमल महाडिक साहेबांच्या प्रचारात आम्ही गेलो होतो. आणि आमच्या इथून जी खानापूर जे मधून जे स्थायिक झालेले आहेत कोल्हापूरमध्ये, त्यांना आम्ही आवाहन केलं होतं की आमची माती आणि आमची माणसं ह्या आम्ही जातीनिशी प्रत्येक मतदारांना तिथले आमच्या स्थायिक झालेल्या त्यांना आम्ही आवाहन केलेलं होतं की तुम्ही अ, भारतीय जनता पार्टीलाच मतदान केलं पाहिजे. तर त्या पद्धतीने आमचा तो प्रतिसाद आमच्या अ, तालुक्यातील जनतेने दिलेला आहे आणि अमल महाडिक साहेबांना अ, भरघोस मतांनी विजय अ, करून दिलेला आहे. आणि त्याचाच विजयोत्सव आम्ही इथे अ, साजरा करत आहोत. अ, नंदगडमध्ये साजरा करत आहोत विजयोत्सव.